मन माझं गेलंय आनंदून, आज मन माझं गेलंय आनंदून, माझा तू ह्यात पाहून.
HK Star.
सप्रेम जय भीम. माझ्या मनातील भीमजयंती 2025ची कशी साजरी व्हावी? मला असं वाटतं की आपण ही भीमजयंती फक्त एका समाजापुरती, एका घरापुरती मर्यादित न ठेवता प्रत्येक भारतीयांनी ही भीमजयंती साजरी करावी. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक भारतीयांना संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून जो अधिकार दिला आहे, त्या अधिकाराने प्रत्येक माणसाने, प्रत्येक परिवाराने घराघरात ही भीमजयंती साजरी करावी. उत्साहातच साजरी करावी, पण वैचारिक व विचारांची साजरी करावी. सामाजिक, शैक्षणिक किंवा गोरगरिबांना मदत होईल असा काही उपक्रम राबवून आपण जे म्हणतो की 14 एप्रिल ही आपण दिवाळीप्रमाणे, दिवाळी दिवाळीच आहे, पण 14 एप्रिल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मोत्सव आहे. तर हा जन्मोत्सव सोहळा इतक्या उत्साहात साजरा करावा की कोणत्या दिवाळी अशी आपल्याला वाटायला नाही हवी की आपण दिवाळी किंवा याचं काही कॉम्पिटिशन करतोय, अशी आपली कोणती स्पर्धा नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्यासाठी खरंच दिवाळीच आहे. त्यांचा जन्म झाला नसता तर आज आम्ही इथे समाजात वावरलो नसतो, आज प्रत्येकासोबत आम्ही बसू शकलो नसतो. बाबासाहेबांची पुण्य आहे ज्यांच्यामुळे आज आम्ही प्रत्येकासोबत एका मांडीला मांडी लावून घराघरात एका कार्यक्रमांमध्ये कुठे काय असो आम्ही प्रत्येकासोबत मिळून मिसळून जे राहत आहोत, हे सर्व पुण्य फक्त बाबासाहेबांचे, त्यांच्या संविधानामुळे आम्हाला हे अधिकार मिळाले. म्हणून मी सांगतो की बाबासाहेबांची जी जयंती येणारी आहे ती आपण सर्वांनी उत्साहाने व वैचारिक दृष्टीने विचारांचा वारसा त्यांचा पुढे घेऊन जाऊन साजरी करावी अशी विनंती करतो. जय भीम.
100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा.
जय भीम.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.